अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, वही बनेगा जिसके पास GDC coin हो.
देशभरात गाजलेल्या G.D.C.C व V.D.T.T.C coin फसवणूक प्रकरणातील प्रमुख मास्टरमाइंड म्हणून इचलकरंजीतील अमोद वसंतराव म्हेतर याचे नाव समोर आलं आहे. या प्रकरणात इरफान सय्यद, व्यंकटेश भोई, ओमकार भोई, अजय गायकवाड, भारत भोई व रमेश उत्तेकर यांच्यासह अनेक जणांचा सहभाग पोलीस तपासात उघड झाला आहे. फसवणुकीतून मिळालेल्या कोट्यवधी रुपयांद्वारे अमोद मेहतर यांनी मोठ्या प्रमाणात स्थावर व जंगम मालमत्ता खरेदी केल्याचं समोर आलं आहे. त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र व कर्नाटकातील विविध जिल्ह्यांमध्ये गंभीर स्वरूपाचे आर्थिक फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. त्यात जालना, इचलकरंजी ठाण्यातील राबोडी व टाऊन पोलीस स्टेशन तसेच कर्नाटकातील बागलकोट व बेळगावी CEN police Thane यांचा समावेश आहे. अमोद मेहतर याने जालना येथे 3 महिने, इचलकरंजी येथे 11 महिने तर ठाण्यात तब्बल 8 महिने न्यायालयीन कोठडी भोगली आहे. अखेर 31 ऑगस्ट 2025 रोजी बागलकोट पोलिसांनी त्याचा ठाणे सेंट्रल जेलमधून ताबा घेतला व 1 सप्टेंबर रोजी बागलकोट न्यायालयात हजर केलं. या प्रकरणात अमोदची पत्नी शर्वरी अमोद मेहतर यांच्यावरही संशय असून त्यांच्या ग्लोबल एंटरप्राइजेस या खात्यावर कोट्यवधी रुपयांचे व्यवहार झाल्याचे तपासात समोर आले. त्यांचा अटकपूर्व जामीन मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने फेटाळला असून सध्या त्या फरार आहेत. G.D.C.C coin घोटाळ्यामुळे देशभरातील तब्बल 37,000हून अधिक कुटुंबांची आर्थिक फसवणूक झाली आहे. महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता हा घोटाळा संपूर्ण भारतभर पसरला असून हजारो गुंतवणूकदार देशोधडीला लागले आहेत. दरम्यान या प्रकरणातील मुख्य आरोपींपैकी इरफान सय्यद हा सध्या फरार असून पंतराधे नावाने नवीन क्रिप्टो करन्सी काढून पुन्हा एकदा लोकांची फसवणूक करण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली. या संदर्भातील सर्व पुरावे प्रकाश मेहतर यांनी Financial Intelligence Unit India EOW Mumbai तसेच कोल्हापूर पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे सुपूर्द केले आहेत. महत्त्वाचे म्हणजे पांडुरंग भोई व दशरथ भोई यांचं नाव या फसवणुकीत आल्याचे स्पष्ट झाले असूनही त्यांच्यावर अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. मात्र त्यांचा यात थेट सहभाग असल्याचे गुंतवणूकदारांनी दोघांवरही तातडीनं गुन्हा नोंद करण्याची मागणी प्रकाश मेहतर यांनी केली आहे. या घोटाळ्यामुळे सामान्य नागरिकांच्या कष्टाच्या पैशावर गंडा घालून आरोपी ऐशोआरामाचे जीवन जगत आहे. यामुळे गुंतवणूकदारात तीव्र संतापाची लाट उसळली आहे.